पंतप्रधान नरेंद्र मोदी कुवेतच्या दौऱ्यावर, कुवेतच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर घेणार बैठका, विविध महत्त्वपूर्ण विषयांवर द्विपक्षीय चर्चा. पंतप्रधानांनी कुवेतमधल्या भारतीय समुदायाशी साधला संवाद. जगातली पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्यासह भारत वित्तीय तंत्रज्ञान क्षेत्रात जगाचं नेतृत्व करत आहे, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर. गृह खातं सामान्य प्रशासन मुख्यमंत्र्यांकडे कायम. एकनाथ शिंदे यांना शहर विकास गृहनिर्माणची जबाबदारी, तर अर्थ मंत्रालयाचा कार्यभार अजित पवारांकडे. महिला आणि बालकल्याण खातं आदिती तटकरे यांच्याकडे, कृषीचा कार्यभार माणिकराव कोकाटे, तर दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण खात्याची जबाबदारी. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा समारोप. पुढचं अधिवेशन तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून मुंबईत घेण्याची शिफारस राज्यपालांकडे करणार सादर. महाराष्ट्राचा विकास हे महायुती सरकारचं ध्येय, तर राज्यातल्या मागास आणि वंचित भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा आमचा संकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. विदर्भ आणि मराठवाड्याच्या जनतेला न्याय देण्यासाठी हिवाळी अधिवेशनात कोणतीच चर्चा झाली नाही. राज्यातला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर, महाविकास आघाडीची टीका. पोषणयुक्त तांदळावरील जीएसटी दर पाच टक्के कमी करण्याची जीएसटी परिषदेची घोषणा. पाकिटबंद आणि लेबलयुक्त वस्तूंच्या व्याख्येत सुधारणा करण्याची शिफारस. आणि क्वालालंपूर इथं झालेल्या एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेत अंतिम फेरीत बांगलादेशला नमवत भारतानं पटकावलं विजेतेपद. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात.